मित्रांनो, वजन बच्चा करत बच्चांचं वजन करायला आता आणलेलं आहे इथं.
क्लैरिटी नहीं दे रहा.
बारह तेरह बैठ रहा हूँ.
कैरेट तो छोटा हुआ है, इसके ऐसे पलटी मार के
वो काटा छोड़ा पड़ रहा है.
चलो चलो मत आ जाना.
हाथ डालो, हाथ डालो.
पंद्रह किलो
नहीं
बड़े कांटे पे लेके चल रहे क्या?
चौदह सात सौ.
बड़े काटा बोले.
ऐसे ना, ऐसे घुमा के.
चलो बड़े कांटे पे लेके.
हाँ.
नहीं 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 यार, दिया करो.
चौदह सातशे.
चौदह.
चौदह
चौदा सातशे.
चौदह सात सौ सात मैंने बोला तुमको चौदह सात सौ.
मित्रांनो, चौदा सातशे म्हणजे जो इरफानने रेट सांगितला होता सोळा हजार, तर सॉरी, सहा छे छे हजार तुम्ही बोला था ना एक का, याने सहा हजार रुपये बोलला त्याचा रेट.
कितना? बा, बारह
आता चाळीस रुपये किलो प्रमाणे हा अ, बोकड दिला जातोय. हां हा, इकडे का दादा? हो दादा.
पंद्रह सोलह दो सौ.
सोळा दोनशे, सोळा ढाईसो. हा, बरोबर.
कितना हुआ? सोलह दो सौ और चौदह सात सौ करो ना.
मित्रांनो, बारा हजार रुपये इरफानने बोलले होते. आता हे वजनानुसार बारा हजार तीनशे अं, साठ रुपये, तीनशे साठ रुपये वरती निघाले. आता ही अं, एक बसला इकडचा चौदा किलो सातशे, तिकडचा बसला तुमचा सोळा किलो दोनशे.
सोलह दोनशे.
बारह चौबीस का
एक वजनाचा अंदाज आज पहिल्यांदा काटावरती आपण पाहिलाय.
भाई, बारह चौबीस का नहीं बोलता. अरे भाई, मैं उसको दो बकरे बोला था बारह. चलो बारह.
मित्रांनो, इकडचं बसलं सोळा अं, दोनशे आणि चौदा सातशे.
टोटल झाला बारा हजार तीनशे साठचा माल, चारशे रुपये किलो प्रमाणे. हे मालक कोणी घेतलं? या यांनी घेतलं. तुम्ही नाही डोंगरून आले ना? बरं, आता काय समाधानी झाली का नाही झाली समाधानी?
समाधानी आपलं काय, आपल्या शंका निघून गेली ना.
म्हणजे तुम्हाला वाटलं तुमचे बच्चे जड पण आहे तसं?
हो, जड पण आहे ना, आता त्या वजनानुसार पैसे होणार ना भाऊ, थोडी एकदम आपलं समाधान, त्याच्यात काय अडचण नाही, है की नाही?
बरं बरं आहे ना? हो ठीक आहे मित्रांनो, झाली समाधानी.
आपलं समाधान खतम हो गए.
आता हे दादा पण घ्यायला आले, ते तुम्हाला भरपूर पब्लिक आहे मित्रांनो घ्यायला आली. सकाळपासून थोडा मॅटर चालू, मॅटर काय आहे तुम्हाला देखील मी संपूर्ण कळवणार आहे. तर चला आपण तिकडे आता स्पॉटवर जाऊन काय मॅटर आहे तुम्हाला लक्षात येईल. मित्रांनो इथं इरफानकडे आल्यावरती थोडंसं मॅटर असं झालेलं आहे. इरफानने ज्या किंमत सांगितली होती किमती साडे ती तीन हजारापासून तर सात हजारापर्यंत मागच्या व्हिडिओमध्ये काही किमती सांगितल्या होत्या. त्या किमतीमध्ये बरेच खूप कस्टमर आले, खूप लांबून लांबून कस्टमर. आज इरफानची पहिली गाडी असल्या कारणाने खूप लांबून लांबून कस्टमर आले, पण कुठेतरी कस्टमरांची नाराजगी बघायला भेटली. कस्टमरांना कुठेतरी आता नजरेमध्ये वाटत होतं की बच्चे लहान आहेत आणि दाम खूप जास्त होतोय, म्हणून काही कस्टमर वापस देखील गेलेले आहेत. तर काही कस्टमर इथे बघायला भेटलेले आहेत. आता या कस्टमरांचं म्हणणं असं होतं की वजन करा, वजननुसार जो दाम बसेल मग तो घेऊ आम्ही लागला तर, वजनानुसार द्या असं. तर वजन मित्रांनो साडेतीनशे कस्टमरांनी म्हटलं, त्याने चारशे म्हटलं, तर ठीक आहे चारशे रुपये किलो प्रमाणे वजन केलेले आहेत. आणि वजनानुसार मित्रांनो जो बोकड इरफान साडेदहा हजारला ती जोडी द्यायला तयार होता, तीच जोडी मित्रांनो नंतर बारा हजार तीनशे साठने बसली. पण मग घेताना ग्राहक बी खुश झाला की त्याला एक मेंटॅलिटी तशी झाली की आपलं जे बच्चं होतं ते बच्चे वजनाने चांगले भरले. म्हणजे एक भरलं सोळा हजार सॉरी सोळा किलो दोनशेचं आणि एक भरलं चौदा किलो सातशेचं. तर आता बघा इकडे सगळे बांधलेले आहेत. तर मित्रांनो बऱ्याचदा खूप कस्टमर नाराज झाले त्याच्या गाडीला, भरपूर जण आले. पण मित्रांनो व्यापारी असो कोणी असो, आता जर कस्टमर इथं आलेत तर त्यालाही कुठे प्र कुठल्याही प्रकारे हाऊस नाही की कस्टमर वापस गेलं पाहिजे असं. पुरलं तर शंभर टक्के देतो, नाही पुरलं तर त्या गोष्टीला मित्रांनो पर्याय नसतो, है ना. तर आता इथं दावणी बांधलेली आहे, तुम्ही बघू शकता. आता इथं हिशोब असा आहे, घ्याशाल तर जर तुम्हाला उधळं पडलं तसं घ्या, ना तर चारशे रुपये किलो प्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. कुठलंही बच्चा असो, दुधाचं बच्चं सोडून फक्त जे दुधाचं बच्चं असेल, चारा खाणारा बच्चं तुम्ही कुठलंही असेल, जर तुम्हाला उधळं पुरवत असेल, तुमच्या मनस्थितीत बसत असेल मनामध्ये तर ठीक आहे, नाहीतर मग तुम्ही डायरेक्ट चारशे रुपये किलो प्रमाणे घेऊ शकतात. तर अशा पद्धतीने आजचा व्यवहार होणार आहे. गिरायक आलेले, बच्चे खूप बांधलेले, याची गाडी आज आज विकली गेली ती संपूर्ण, पण कुठेतरी गिरायकाच्या मनामध्ये बच्चे बसले नाही, त्यांना वाटलं की कुठेतरी दाम जास्त होते. मग जी जोडी शेतकऱ्याने दहा हजार साडेदहा हजारला मागितली होती, तर नाही सॉरी शेतकऱ्याने दहाला मागितली आणि इरफानने साडेदहा सांगितली होती काहीतरी, हां नाही नाही सॉरी शेतकऱ्याने साडेदहाला मागितली आणि इरफानने बारा सांगितली होती. नंतर वजन करायला गेलो तेव्हा ते सा बारा हजार तीनशे साठ म्हणजे वरून आता तीनशे साठ रुपयामध्ये झालं तो व्यवहार काहीतरी. पंधराची पट्टी बांधलेली. आता यांना ऑप्शन होता, जर तुम्हाला उधळं घ्यायचं असेल तर तुम्ही उधळं घेऊ शकता, नाही उधळं तुम्हाला दोनालाही पुरवलं उधळं तर तुम्ही डायरेक्ट काट्यावरती न्या आणि चारशे रुपये किलो प्रमाणे तुम्ही काट्यामध्ये जेवढं वजन बसेल तेवढं वजनाने तुम्ही घेऊ शकतात. तर आता उधळा हा सौदा केलेला आहे, तरी सत्तेचाळीसशे प्रमाणे मित्रांनो चार हजार सातशे प्रमाणे या बच्चांचा सौदा झालेला आहे.
तर दादा, कुठले तुम्ही?
घोडेगाव.
गोडेगावचे, चाळीसगाव गोडेगाव, करजगाव गोडेगाव. काय नाव तुमचं?
उमेश राठोड आणि युवराज जाधव.
उमेश राठोड, युवराज जाधव. चालेल, ठीक आहे. मित्रांनो, चाळीसगाव या भागातून आलेले आहेत ते. आपण नेहमी चाळीसगाव भागामध्ये मी जात असतो, आज तुम्ही आले आमच्या भागामध्ये. <laughs> ठीक आहे, झाला सौदा वगैरे मित्रांनो व्यवस्थित. याच्यात चौदा बोकड आहेत आणि एक पाट त्यांनी घेतलेली फक्त. ठीक आहे, चालतंय.
घेऊन घेतले आपण.
हो मित्रांनो, आता या बच्चांचा सौदा चालू होता. बच्चांचा सौदा त्यांनी चार सांगितलं, यांनी सदोतीसचा मागितलंय, सदोतीसशे प्रमाणे मागितलं यांनी. तर बघू आता कुठं होतं. सदोतीसशे प्रमाणे त्यांनी मागितले, थोडं अंतर राहिलं आहे, पण आता काय समजा. अ करलो ना, ओ करो ना, करा, हा करा, चला सदोतीसशे घ्या. अ करो जाणतो सदोतीस करो, सदोतीस जाणतो करो,
बस बोलने वाला
जा करा सदोतीसशे. जाऊ काय वापस जाऊ नका यार, वापस जाऊ राहिले चांगलं वाटतं गोष्ट. सदोतीसशे करा
कारण कसं आहे, नाही.
मित्रांनो, सदोतीसशे प्रमाणे केलं. काय वापस लांबून येते लोक, वापस जायचं. आता बरेच कस्टमर फिरून गेलेलं आहे, खराब वाटतंय. एवढं ला एवढं लांबून लोक येऊ राहिले. सदोतीसशे रुपये प्रमाणे घेतलेले आहेत. हे बघा, कुठले घेणार आहेत?
चांदवड.
चांदवडचे आहे का? बरं, किती बच्चे काढले तुम्हाला?
पंधरा.
पंधरा बच्चे काढले. बरं, आता इथं काय माहिती का, जर तुम्हाला तसं राम दामने पटलं तर ठीक आहे ना, चारशे रुपये किलो प्रमाणे तसंही ठीक आहे, जसं योग्य वाटलं तसं घ्यायचं इथं. हां, जर तुम्हाला असं वाटतं नजरमध्ये की महाग झाले असं, तर ते किलो प्रमाणे पण द्यायला तो तयार आहे, चारशे रुपये किलो प्रमाणे. मित्रांनो, सदोतीसशे प्रमाणे पंधरा झालेले. काय नाव बघू घेणार तुमचं?
दत्तू जाधव, अनिल जाधव.
दत्तू जाधव, अनिल जाधव. ठीक आहे, चालेल.
ये बात दे रहा ना रे, पूछ लो उसको, बोलो तो अपन बोल देंगे. हाँ.
इरफानची ही दुसरी गाडी आपण शूट करतोय. पहिली गाडी जेव्हा शूट केली तर खूप मोठ्या प्रमाणावरती त्याला रिस्पॉन्स जो भेटला का आपल्या या सीरोही आणि अजमेरी आणि जे अजून बोकड त्याच्याकडे राजस्थानी ब्रीडमध्ये गुजरी असतील, कोटा असतील. तर मित्रांनो बच्चे बघा, आज पण त्यांनी एकशे सत्तरच्या लगभग बच्चे आणले होते, कारण की खूप मोठ्या प्रमाणावरती मागणी होती. तर पण काही कस्टमर जे सकाळी आले ते खूप बऱ्यापैकी कस्टमर नाराज होऊन गेले त्याच्याकडे, कारण की त्याने जो रेट सांगितला होता तीन हजारापासून तर सात हजारापर्यंत, तर त्याच्यामध्ये काहीतरी लोक कस्टमर नाराज झाले. आता आपल्याला त्याच्या हातामध्ये दिसतं ते बच्चं, त्याचं म्हणणं आहे की आपण हा बच्चाचा रेट तीन हजार रुपये बोललो होतो, असं त्याचं म्हणणं आहे. इसका रेट बोलले ते तीन हजार.
जो पिछले हफ्ते अपने वीडियो बनाई ना, तो ये बच्चे का अपन ने बोले थे तीन हजार रुपये के, ये पट्टी आ जाएंगी तुम्हारी.
हां,
ये ये बच्चे, ये दूध पीता बच्चा है.
अच्छा, छोड जरा इसको उसको. मित्रांनो बघा, हे बच्चे बघून घ्या. हे दुधाचं बच्चं आहे तुमच्या. कितने किलो का बैठेगा जरा एक अंदाज बताओ.
ये तो पाँच छः पाँच एक किलो का बैठेगा, पाँच छः किलो
पाच एक किलो का भेटेगा. बरं, आता काही क- आहेत सकाळपासून कस्टमर आले. दादा, तुम्ही तर केव्हापासून आलेले?
नहीं, जो चार सौ रुपये किलो अपन ने बोले ना, तो ये छोटे बच्चे नहीं आएंगे,
हां, ये उसमें नहीं आएंगे, चार सौ रुपये किलो में नहीं आएंगे.
ये नहीं आएंगे।
ठीक आहे. तर तुम्ही सकाळपासून इथं आलेले आहेत.
अकरा वाजेपर्यंत.
अं, तर काय नेमकं काय घडलं इथं?
ज्या यूट्यूबला इरफाननी सांगितलं आम्हाला की तीन हजार, साडे अडीच हजार आणि सहा हजार प्रमाणे. तर इथं आलो तर आम्हाला तीन हजारचे जे बच्चे दावले ते इरफाननी सहा हजारला सांगितले आणि जे सात हजार तीन हजारचं बच्चे ते सहा सात हजारला सांगितले इरफाननी.
हम्म. तीन हजारचं बसचं सात हजार सांगितलं.
त्याच्यामुळे हां.
आणि मग आता जे आपण जो सौदा केला आपण, त्या सौद्यामध्ये जो कस्टमर तर मागत होता, जी जोडी आपण त्यांना दिली, तर त्या कस्टमरांनी जोडी कितीपर्यंत मागितली होती?
हम्म. हम्म, हम्म. ती जोडी ते ते मी काय त्यांच्या सौद्यामध्ये
तुम्ही ना वो जोड़ी कितने में मांगी थी उन्होंने पहले, जो जोड़ी अपन ने अभी किलो पे करके दी, दस हजार की मांगी थी और तुमने क्या बोला था उसको?
दस हजार दस किलो के उन्होंने, मैंने उनको बोला था, वो साढ़े दस बोले, मैं साढ़े ग्यारह बोला.
वो साडे दस बोले, तुमने साडे ग्यारह बोले ते.
हम्म.
बरं, मग आपण सगळ्यांचं काय डन झालं का किलोवर घ्यायचं असं?
ते ब किलोवर घ्यायचं, चार चारशे रुपये किलो प्रमाणे ठरून गेलं.
बरं बरं. आपलं सगळं शेतकऱ्यांचं, आपलं जेवढे होते शेळी पालक, तो अगोदर किलो प्रमाणे विकत नव्हता, तो नगावर विकत होता.
हो. नाही, हो, नगावर.
बरोबर. तर मग आपण जा- तुम्ही अं, होते नाही वाटतं वजनाच्या ठिकाणी ना?
नाही नाही नाही.
हां, ते जे वजनाच्या ठिकाणी होते तिकडे दादा येते.
हो.
हा दादा, तुम्ही तिकडे या ना. ये चष्मा दादा, या दोघे दोघे या. मित्रांनो, आता वजनाच्या ठिकाणी हे पण होते. आता हे सगळे कस्टमर आहेत, आपण त्यांना पण विचारणार आहेत. कसं आहे, आता पहिल्यांदा इरफानची गाडी होती, तर एवढं कस्टमर बघून तो सुद्धा थोडा हे होऊन गेला, कन्फ्युजनमध्ये पडला की नेमकं काय आहे काय नाही असं. तर वजनाच्या ठिकाणी तुम्ही होते, वजन किती भरलं होतं ते?
ते एक चौदा किलो आणि एक पंधरा किलो.
बरोबर, एक चौदा किलो सातशे आणि एक पंधरा किलो दोनशे. बरोबर. तर टोटल किती पैसे दिले त्या माणसाने आता?
ते चारशे रुपये किलोप्रमाणे दिले त्यांनी.
चारशे रुपये किलो प्रमाणे दिले. मित्रांनो, चारशे रुपये किलो प्रमाणे त्यांनी दिले होते. बारा हजार तीनशे साठ, साठमधून वर साठ सोडले, तीनशे साठमधून बारा हजार तीनशे रुपये त्यांनी दिले होते. तेच बोकड मित्रांनो, जे बारा हजार तीनशे रुपये इरफानने घेतले, तर ते बारा हजार तीनशे इरफानने न सांगता त्यांना साडे अकरा हजार सांगितले होते. पण नेमकं मग त्यांचं म्हणणं होतं की किलोला कमी बसेल म्हणून आपण अं, किलोवर मोजलं ते. आणि किलोवर मोजताना मग जो काही किलो प्रमाणे भाव बसेल तो भाव इरफानला द्यावा लागेल. मग तो चार हजार बसो का मग सात हजार बसो, काही बसो, तर मग तो बसला मित्रांनो सहा हजार प्रमाणे एक बोकड त्यांना पडला. बरोबर, सहा हजार शंभर दो- दीडशे जे असेल ते, कारण की इरफानने घेतले बारा हजार तीनशे त्या ब- बकरांचे चारशे रुपये किलो प्रमाणे. तर इरफान, अभि अं, जो काही माल राहील आपल्याकडं, तो जर उधळ कोणाला पटलं तर उधळ घ्या, नसेल तर चारशे रुपये किलो प्रमाणे तुम्हाला घ्यावं लागेल.
हाँ, चार सौ चार सौ.
कुठलाही एक ऑप्शन निवडा.
हाँ,
बरोबर. मित्रांनो, फक्त दुधाचं बच्चं सोडून, जे आता हे दूध पिणारे बच्चे आहेत, आता बघा, हे जे नाही दूध पिणारे, हे हे तीन हजार रुपये उधळ घ्यावं लागेल.
ये ये छोटे बच्चे नहीं आएंगे वजन में. ये ये ना, ये तीन हजार वाले माप के बच्चे
हे तुम्हाला अ, किलोने भेटणार. हां, आणि जे किलोचे बच्चे बाकी असे मोठे बच्चे तुम्हाला एक तर उधळ पटलं तर उधळ घ्या, नाहीतर मग तुम्ही किलोप्रमाणे घेऊ शकता असे बच्चे चारशे रुपये किलो प्रमाणे. मित्रांनो, किलोमध्ये एक रुपया कमी होणार नाही, ही गोष्ट लक्षात ठेवा, मगच तुम्ही खरेदीला या इकडं. किलोमध्ये एक रुपया कमी होणार नाही, तुम्ही बघू शकतात. कारण की मित्रांनो, बच्चांचं कसं असतं, बऱ्याच जणांचं लक्षात येत नाही. गावरानी बच्चे आणि हे बच्चे सारखे समजत असतात लोक. गावरानी बच्च्यामध्ये त्यांच्यामध्ये फरक असतो. आता हे बघा.
जो वीडियो बनाए ना पिछले हफ्ते, तो ये तीन
हां, तो मोबाईल थोडा सायलेंट कर, मोबाईल सायलेंट कर जरा.
हां, सायलेंट. हां.
जो पिछले हफ्ते वीडियो बनाए ना, तो यहाँ से लेके तीन हजार से लेके तो यहाँ तक सात हजार तक की स्टार्ट थी वीडियो.
अच्छा.
ये तीन हजार वाला बच्चा है, ये सात हजार वाला बच्चा.
ये तीन हजार वाला बच्चा आहे, हे सात हजार. मित्रांनो, आता बघा, दोघी बच्चे त्यांनी धरून दाखवले. मागच्या वेळेस त्यांनी ते सांगितलं की तीन हजारापासून तर सात हजारपर्यंत ही रेंज आहे. तर ठीक आहे, आता यांचं सात जरी सांगितलं मित्रांनो याला, तरी याचं याला सात येणार आहे, कुठेतरी थोडाफार कमी होणार आहे. पण एवढं पण नाही मित्रांनो की सातच्या ऐवजी म्हणजे मग चार, एवढा नाही फरक पडू शकत. हजार दो तीन सौ का फरक पडेगा.
दो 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 तीन सौ.
ठीक आहे, पाचशे पर्यंत मित्रांनो, पाचशे पर्यंत फरक पडू शकतो, पाच सातशे पर्यंत फरक पडू शकतो, है ना. आता ही बघा, हे सात सांगतो आणि याचं तो सांगतो तीन हजार रुपये. हे याचं वजन केलं जाणार नाही, यांचं वजन करून तुम्हाला मिळेल चारशे रुपये किलो प्रमाणे. जर तुम्हाला उधळं तुमच्या पट्टीत बसलं नजरेत तर तसंही ठीक आहे, नाही तर डायरेक्ट सीधं सरळ तुम्ही काट्यावरती न्या, काट्यावरती वजन करा. आता आपण काट्यावरती वजन करून त्यांना दिलेलंच आहे. आता त्याच्यानंतर मित्रांनो, काट्यावर वजन केल्यानंतर आपण दोन पट्टींचा सौदा उधळ्यामध्ये आपण केलं आहे. आता त्या सौद्यामध्ये मी होतो म्हणून तो सौदा घडवून दिला. आता हे बघा, हे बच्चं मोठं बच्चं आहे मित्रांनो.
ये को, कोटा का है.
अभी ये मेरे ख्याल से बीस किलो के आगे का बच्चा है.
बीस किलो है, उन्नीस बीस
हाँ, क्योंकि जो अपन ने जो सोलह किलो गिना वो इससे बहुत ही छोटा दिख रहा था फिर भी, है ना.
उन्नीस बीस किलो है.
बीस किलो का आगे का बच्चा आहे मित्रांनो हे कोटामध्ये. आता तर याची किंमत मित्रांनो तुम्हाला सांगतो, सहा हजारच्या पुढे झाल्याची किंमत, छह हजार के आगे जाएगा, क्योंकि वो उससे आगे मतलब साडेसहा मित्रांनो, हां, सात पर्यंत येईल, बरोबर.
हम्म सात हजार का है, सात हजार.
आता तुम्ही याला किलोवर जरी घ्यायला गेला, त्यांनी समजा सात सांगितलं, तुम्ही साडेसहापर्यंत आले. नंतर तुम्हाला डाऊट असेल तर किलोवरती करा आणि किलोवरती जो रेट बसेल तो पैसा तुम्ही या द्या. त्या हिशोबाप्रमाणे मित्रांनो हा रेट भाव संपूर्ण होणार आहे, या कोटामध्ये आहे. अच्छा, तर
और ये चार हजार रुपये वाली साइज है.
हं, ये चार हजार रुपये वाली साइज है. अच्छा, अब ये बैठेगा दस से किलो का भी नहीं बैठेगा मेरे ख्याल से ना?
नौ दस किलो है.
नौ दस किलो का आएगा क्या?
हम्म
अच्छा, ठीक है. हाँ, आठ नौ किलो का आ जाएगा मित्रांनो. बघा, आ जाएगा नऊ दस किलो का.
नौ दस किलो का है.
हे चार हजार प्रमाणे, बरोबर.
हाँ, ये चार हजार.
मित्रांनो, जर तुम्हाला वाटतंय की असं महाग जातंय, ठीक आहे, तसा सौदा न करा भाऊ, आम्ही किलोप्रमाणे घ्यायला तयार आहे. फक्त मग किलोप्रमाणे जो सौदा होईल त्याप्रमाणे तुम्हाला घ्यायला घ्यावा लागेल, कारण की आता जो एक सौदा आपण किलोप्रमाणे दिलाय त्या माणसाने एकदम प्रामाणिकपणे जो किलोमध्ये बसलं त्याचंही मन खुश झालं की ठीक आहे, आपल्या बकराचं किलो वजन जे आहे ते पंधरा सोळा किलो वजन आहे त्याचं.
ये पाँच हजार वाला पट्टी.
ये पाच हजार वाला पट्टी, ठीक है. बस इरफान, मेरा एक कहना है कि ज़्यादा छोटे बच्चे मत ला, कि मतलब थोड़े बड़े बच्चे ला. अभी जो दूर से कस्टमर आएंगे ना तो उनको जरा बड़े बच्चे चाहिए, वो हिसाब से थोड़े बच्चे बड़े लाए तो अच्छा होगा ना.
हाँ, ये अब है, ये पाँच हजार का, इसका जिंदा वजन अगर पकड़े,
हाँ, ये ये रेंज के भी चलेगा बच्चा ऐसा
इसका जिंदा वजन ऐसा पकड़ लो, बारह तेरह किलो जिंदा वजन है.
इसका वाला.
हाँ.
अच्छा मित्रांनो, याचं बारा तेरा किलो पर्यंत जिंदा वजन येईल. पाच हजारची रेंज सांगतोय तो. आता बघा, हे छोटे बच्चे मित्रांनो, हे असे दुधाचे बच्चे तुम्हाला वजनावर नाही भेटणार, असे वाले बच्चे बघू शकता तुम्ही. आता हे दादा बघायला आले, तुम्ही कुठले दादा?
चला आकाश भाऊ, धुळे धुळे चिंचवार.
हां, धुळ्याचे तुम्ही? हां, तुम्ही तुम्ही धुळ्याचे, गाव प्रॉपर आमदाराची.
आमदड.
काय नाव तुमचं आलं?
भगवान मराठे.
आता तुम्ही फक्त बघायला आले ते का?
हाँ.
बरं, आता तुम्हाला इथं सांगतो चारशे रुपये किलो प्रमाणे घेऊ शकतो, तसं नाही तर उधर तुम्हाला जे पुरलं ते तुमच्यासमोर आपण दोन पट्टींचा सौदा पण केलेला आहे, बरोबर? चालतं, ठीक आहे मित्रांनो, ते नेक्स्ट टाइम येणार आहेत, आता फक्त बघायला आले तिथे.
हे बघा बच्चे वगैरे. इरफान, आज कितने बच्चे लाया था?
ये आज एक सौ सत्तर बच्चे लगे.
एक सौ सत्तर आता. अभी कितने दिए?
अभी चालीस एक बच्चे दिए, तीस.
चाळीस एक बच्चे दिए, चाळीस दे.
बच्चे कितने पड़ेंगे रे पान तेरे बच्चे?
तर अं, मित्रांनो, अं, ठीक आहे, अं, पोरगा भाई आहे इरफान. अं, थोडं कुठंतरी आता कस्टमर वापस गेले म्हणे. मी ऐकलं, आल्या आल्यास कुठलं तर पंढरपूरचं कस्टमर आलं, तो वापस गेला म्हणे. मित्रांनो, पुरल्यावर अं, कधीही व्यापारी कस्टमरला परत जाऊ देत नाही, जर पुरलं तर, असा विषय असतो. आणि तो शेतकरी तीस बच्चे घेत होता म्हणे, जे आले पंढरपूर. खूप वाईट वाटलं, ते पण बिचारे वापस गेले म्हणून. अं, मी राहिलो असतो तर कुठेतरी सौदा घडून दिला असता. याला बोलून, त्यांना बोलून, कुठेतरी दोघांना बोलून बोलून सौदा घडला असता. पण अं, असू दे, आता जे झालं झालं गेलं. पस्तावा करण्यापेक्षा आता चाळीस रुपये किलो प्रमाणे तुम्ही घेऊ शकतात. एक रेट जो हा रेट जो फिक्स केला आहे मित्रांनो, हा रेट शेळी पालकांनीच फिक्स केलेला आहे. जवळ सगळे जमले होते, त्यांनी सगळ्यांनी फिक्स केला होता जे की चारशे प्रमाणे हा रेट तुम्ही डन करा, आम्ही चारशे प्रमाणे घ्यायला तयार आहेत. ह्याच्यात तुम्ही बघा, कोटाची क्वालिटी आहे, सिरोही आहे, गुजरी आहे, अजमेरी आहे, सगळे तुम्हाला बघायला भेटेल. अं, करोले कोटा आहे तिकडे, तो बुंदी कोटा आहे कलरमध्ये, व्हाईट कोटा. तुम्ही नेमके घ्यायला का कसं काय?
हा, घ्यायला आलेलो आहे.
मग घेतले का नाही घेतले?
नाही, घेतोय आता.
आता पाहताय?
हा, आता पाहतोय.
तुमचं गाव?
मोरानं.
मोराण्याचे. बरं, तुम्ही जवळचे धुळ्याचे.
हो, धुळ्याचे.
ठीक आहे. मित्रांनो, एकशे सत्तर बकरे होते. आता उद्या हा मालेगाव जाणार आहे. शुक्रवारी मालेगाव, शनिवारी चाळीसगाव, रविवारी पारोळा, सोमवारी शिरपूर. त्याच्याशी कॉन्टॅक्ट करा, कुठं काय येणार आहे असं. हे बघा, बच्चा केवढं प्युअर मित्रांनो. बच्चा बघा, क्वालिटी एक नंबर आहे.
वो बच्चा साढ़े चार हजार.
वो बच्चा साडेचार काय का? मित्रांनो, हे बघा, हे प्युअर बच्चा असं. आता क्वालिटी बघून हे साडेचारला आहे बघा हे. ठीक आहे, साडेचार सांगितलं, चारपर्यंत होऊन जाईल, असा विषय असतो. पण एक आणि पट्टीमध्ये फरक पडतो मित्रांनो. आता बघा, हा साडेचार आणि हा तीनचा बच्चा बघून घ्या. तो बघता तुम्ही, तीनचा बच्चा, हा साडेचारचा बच्चा. क्वालिटी सगळ्या गोष्टी मित्रांनो.
लेने का भी डाल दो ना.
हां, हो, ठीक आहे. आता बघा, इकडे पण हे दुधाचे बच्चे. यार, बड़े छोटे बच्चे लेके आए यार इरफान, ये मंगा दे.
छोटे बच्चे भी मंगाए.
ये भी तीन की रेंज है ना?
हाँ, ये तीन की रेंज के.
मित्रांनो, बघा, हे बच्चे दुधाचे बच्चे तीनची रेंज. हे वजनावर येणार नाही बरं हे बच्चे नाही.
ये एक एक महीने के बच्चे.
हे एक एक महिने की. हा मित्रांनो, एक एक महिन्याचे बच्चे तीन तीन हजारला बरं आहे. लक्षात ठेवायचं.
लोग क्या कर रहे हैं, जो तीन हजार से अपन ने बोले ना, तो लोग ऐसा समझ रहे कि उसके अंदर दो महीने तीन महीने वाले भी तीन हजार से बोले, उसमें एक महीने वाले तीन हजार से बोले.
हां. बरं.
ये ये जो चार पाँच किलो के बच्चे जो है,
हाँ.
ये ऐसे बच्चे हैं,
ये चार पाँच किलो वाले बच्चे.
ये ये तीन हजार क्या?
ये ऐसे बच्चे आएंगे तीन हजार, साढ़े तीन हजार, चार
एकदम दूध के बच्चे, हाँ.
ये तीन है.
हजार, इससे और ऊंचे भी आते हैं सर.
चार पाँच किलो के, हाँ. बरोबर.
ये चार पाँच किलो के बच्चे एक महीने के.
नहीं, अभी तो एक कंसेप्ट दूर हो गई. अगर तुमको ऐसा लेना तो लो, नहीं तो किलो पे तुम ले सकते हो. बस ये दूध के बच्चे छोड़ के.
चार सौ रुपये किलो, तुमको जो पसंद है वो काट लो.
ठीक आहे मित्रांनो, चारशे प्रमाणे जे घ्यायचे असेल ते घेऊ शकता. आता हे मालेगावचे शौकीन आहेत. अं, यांना जे पटतं ते पोरं घेऊन जातात. ते मालेगावचे शौकीन पोरं आहेत ते.
तो बटला वगैरह तीन सौ होगा.
रेहान भाई, आरिफ दादा.
हे बघा मित्रांनो, हे करोली कोटा आहे. त्याच्यानंतर इकडे हा व्हाईट कोटा आहे, हे व्हाईट कोटा आहे है ना कोटामध्ये पण. आणि बाकी बघा, हे गुजरीमध्ये थोडा मिक्स आहे, सुरे गुजरीमध्ये. बाकी हे ये कोटा का, ये भी करोली कोटा है क्या?
ये ये कोटा का है. हाँ, ये बच्चा तुमको छः हज़ार का आ जाएगा.
हाँ, ये छः हज़ार का है का?
हाँ,
मित्रांनो सहा हजारला येईल,
इसका वजन अगर पकड़े तो पंद्रह सत्रह किलो बच्चा है.
पंधरा सतरा आ जाएगा.
हाँ, अभी जो जो उधड़ा लेने का रहा तो चार सौ रुपये तुमको जो पसंद आया वो ले लेना, वो एक महीना ले छोड़ दो.
चलो ठीक, हाँ वो ले लेना, एक महीना वाले छोड़ के. बरं ठीक है, चार सौ रुपये किलो से जो पटा वो ले लो,
हाँ, मेरे उसके कभी चार हज़ार भी बने तो मैं लूँगा और उसके कभी सात भी बने तो तुमको देना पड़ेगा.
देना पडेगा. चार मित्रांनो चारशेमध्ये एक रुपया सुद्धा कमी होणार नाही, गोष्ट लक्षात ठेवायची. तर खरेदीला या, उगाच एवढं लांबून येऊन तुमची आता ठीक आहे, त्याचा पहिला व्हिडिओ होता, त्याला पण व्हिडिओबद्दल एवढं माहीत नव्हतं कसं काय असणार काय नाही. तो झाला आता समोरच्या नजर बसला नाही बसला.
और जिसको लेने के रहे वो कॉल करें, जिसको ना लेने के रहे वो कॉल ना करें.
हां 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 हो,
और जो लेने वाले फिर उसके भी फोन उठाने भी नहीं आ रहे.
अच्छा अच्छा. मित्रांनो हां, एक काय माहिती का, ज्याला घ्यायचं असेल प्लीज त्याने कॉल करा है ना. आणि ज्याला नसेल ना घ्यायचं, काय काय होतं माहिती का, दिवसभर एवढे फोन येतात तर ज्याला नाही घ्यायचं त्याचे फोन उचलून उचलून जो घेणार आहे त्याचा फोन उचलला जात नाही. मग कुठेतरी तो नाराज होतो की इरफान फोन उचलत नाही असं होऊन जातो मित्रांनो. तर असं नका करा, फक्त तुमचा जर घ्यायचा प्लॅन असेल ना त्या दिवशी का. आता बघा व्हाईट कोटा केवढा भारी, बघा व्हाईट कोटा आहे वस्तू.
ये चार हज़ार की पट्टी है.
ये चार हजार की पट्टी, ठीक है. अभी एक किलो से मिलेगी, एक किलो से मिल जाएगी, ठीक आहे.
हाँ, ये भी किलो से मिले. हाँ,
मित्रांनो बघा तीन हजार वाले किलो भेटणार नाही, एवढं गोष्ट लक्षात ठेवा.
अभी अपनी वो सत्तावन वाली पट्टी का.
हे सत्तावन्न सौ वाली पट्टी काय, ठीक आहे.
हम्म,
मित्रांनो हे पण रेट लक्षात ठेवा,
ये भी सत्तावन वाली पट्टी है.
हे बी सत्तावन्न सौ, ठीक आहे. हे बघा मित्रांनो, हे पण बघा. चलो
क्या बोला भैया इसका? बोला बारह सौ. सुनना थोड़ी मैं वो कितना बोला, छः हजार बोला. तू दे रहा भूल डांट रहा है. तू भी वजन भी लेके जा, मोज ले, जिसका है उसके पैसे दे दे.
<laughs>
अरे भैया यूट्यूब पे आ रहा तो हाथ में नहीं आ रहा, देख रहा हूँ.
मित्रांनो
सत्तर अस्सी नव्वद तक.
ठीक आहे, हे बघा असे बच्चे मित्रांनो, भारी बच्चे आहेत मित्रांनो. हे बच्चे स्टॉल फिटिंगसाठी कामाचे आहेत, म्हणजे बंदिस्त तुम्ही करू शकतात. ईदसाठी एक चांगलं मार्केट बघा. हा पण कोटामध्ये व्हाईट, हे बघा हे बच्चं
ये माका चीनी में.
माका चिनी, अच्छा
हम्म, ये सात हजार का बच्चा.
हे सात हजार का बच्चा आहे मित्रांनो, हे सात हजारपर्यंत ठीक आहे सांगायचं आहे. समोर या हजार पाचशेचा फरक पडेल, पाचशेचा पट्टी घेतला हजारचा पडू शकतो, एकाला पाचशेचा पडेल, एवढा फरक पडतो फक्त.
हे आता मी त्याला न विचारता तुम्हाला एक माझा अंदाज आणि किंमत सांगून सांगून दिलेली आहे. हां, त्याच्यानंतर तुम्हाला एक व्हाईट कोटा दाखवतो मी अजून मस्त. कानाची लेंथ वगैरे लांब आहे. आणि ईद मार्केटसाठी मित्रांनो असे बोकड घेतले जातात. हे बघा याचे कान केवढे लांब कान आहेत बघा. एक देखना बच्चा आहे मित्रांनो हे. हे असे बच्चे घ्या, क्वालिटीचे बच्चे. कोटा बच्चा मित्रांनो एक नंबर येतो आपण. ठीक आहे. तर मित्रांनो बच्चे भरपूर आहेत, घ्यायचं असेल ना तर कॉन्टॅक्ट नंबर दिला, फक्त ज्याला घ्यायचं असेल त्याने कॉन्टॅक्ट करा, विनाकारण कोणीही कॉन्टॅक्ट करू नका. हे बघा व्हाईट कोटा बघा, हा पण केवढा भारी आहे. कुठे हे बघा, हा हा गरवली कोटा आहे, हा व्हाईट कोटा आहे, बुंदीचा कोटा. हे असे येतात अजमेरीमध्ये, डॉट्सवाले येतात शिरोईमध्ये आणि एक गुजरीमध्ये येतात. हे बघा, हे बच्चं पण बघा केवढं भारी बच्चे बघा, कानाची लांबी बघा.
हाँ भैया, यूट्यूबर हो जाले दादा.
इरफान, हो इरफान, कल मालेगाव, कल शुक्रवार मालेगाव, शनिवार चाळीसगाव, रविवार पारोळा और सोमवार शिरपुर.
हाँ, फिर
बस सोमवार के दिन क्लोज पूरा.
शेरपुर कभी जाते हैं तो कभी नहीं जाते.
मत माल बचा तो जाएंगे ना तो नहीं जाएंगे,
पारोला भी ऐसी माल बचा तो जाएंगे.
नहीं तो पर चाळीसगाव और ये मालेगाव कंटिन्यू.
हाँ, मालेगाव तो कंटिन्यू है.
ठीक आहे मित्रांनो, मालेगाव आणि चाळीसगाव, मालेगाव कंटिन्यू. ठीक आहे मित्रांनो.
ये
मित्रांनो असे मोठ्या कांद्याला बच्चांना थोडा बोर काटेपासून थोडं लांब ठेवा, कानं बिनं चिरले जातात खायच्या बाबतीमध्ये, काटांच्या याच्यापासून. यांना स्टॉल फिटिंगला ठेवा, म्हणजे सुका चारावर ठेवा यांना.
ये भी छः हजार का बच्चा.
हे बी छे हजार का बंदिस्तसाठी. हे पण मित्रांनो सहा हजाराच्या रेंजचं आहे. हे पण तेवढ्याच किलोचं भरेल, पंधरा सोळा किलोचं भरेल हे पण. तिकडे ते पण
पैंतीस सौ वाले बच्चे भी दिखा देगा मुझे.
कितने?
पैंतीस सौ वाले भी बता देगा कैसे है.
पैंतीस सौ वाले, पस्तीसशे वाले. हाँ ठीक है, पस्तीसशे वाले दाखवून दे. ये आएगा उसमें, ये आ जाएगा ना पस्तीसशे.
हाँ,
मित्रांनो हे बघा, हे येईल पस्तीसशे मध्ये. आता हे तीन हजारचं बघा बरं, इकडे उभं आहे तीन हजारचं आहे आणि पस्तीसशेचं, पाचशेचा फरक दोघांमध्ये आहे बघा. आता दोघी आल.
वजन भी बता दो. इसका वजन आएगा चार पाँच किलो, उसका आएगा छः सात किलो.
अच्छा, आ जाएगा छः सात.
हाँ, छः सात किलो वजन है.
ठीक है. ये बड़ा सात हजार के रेंज में का है?
ऐसा बड़ा ये छः हजार की रेंज में पार्ट है.
अच्छा, हा ठीक आहे मित्रांनो, बघा हे सहा हजारच्या रेंजमध्ये बघा केवढी भारी.
हाँ, फीमेल है. अरे सब में अपने का एक ही बड़ा बकरा है अभी है ना.
काय बडा बडा बकरा ये वाला मुंडा. अच्छा मित्रांनो, मुंडा बघा, हा येतो ओरिजिनल शिरोईमध्ये.
बघा, इसकी रेंज क्या बात कर रहे हो, दस हजार का?
ये दस हजार का. हाँ, सात महीने का बच्चा है.
सात महिने का? ओके, ठीक आहे. तर मित्रांनो, बच्चे सगळे बघायला भेटले.
इसका इसका वजन पच्चीस किलो के अंदर है.
पच्चीस किलोचा काय हा?
पाचशे नोट देना.
पाचशे ले दादा.
बोला मिल जाएगा.
मित्रांनो, पंचवीस किलोचा म्हटलोय म्हणजे साडशे बरोबर पंचवीस चौक शंभर बरोबर बोलला तो.
ते अरे नव्हतं तो.
बोल दिया देखो, खत्म कर, कुछ मत.